मंडळी, रेल्वेनं प्रवास करताना ticket booking, P N R status तपासणं किंवा ट्रेन कुठं आहे हे पाहण्यासाठी तुम्ही वेगवेगळे ॲप्स वापरून थकून गेलाय का? मग आता ही सगळी धावपळ थांबणार आहे, कारण भारतीय रेल्वेनं आता एकच सुपर ॲप लॉन्च केलंय, ज्याचं नाव आहे RailOne. या एकाच ॲपमध्ये तुम्हाला रेल्वे प्रवासाच्या सर्व सोयी सुविधा मिळतील. या ॲपद्वारे तुम्ही Reserved किंवा अनारक्षित तिकीट बुक करू शकता, तुमच्या तिकिटाचं पी एन आर स्टेटस तपासू शकता आणि ट्रेनचं लाईव्ह लोकेशनही पाहू शकता. एवढंच नाही तर तुमच्या जागेवर जेवण मागवणं आणि रेल्वेशी संबंधित कोणतीही तक्रार नोंदवणंही आता शक्य होणार आहे. हे नवीन ॲप तुमच्या प्रवासाला नक्कीच सोपं करेल. तेव्हा आजच हे RailOne app play store किंवा ॲप स्टोअरमधून डाउनलोड करा आणि अशाच माहितीपूर्ण घडामोडींसाठी त्याचं काय महाराष्ट्राला आताच सबस्क्राईब करा.